खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी स्वामी समर्थांना दंडवत घालतो आणि तुम्ही सकाळी 11 वाजल्यापासून इथं आलेला आहात आणि आतापर्यंत तुम्ही थांबलात तर अक्कलकोटे स्वामी समर्थ यांच्या नगरीमध्ये त्यांना तर दंडवत मी घालतोच, पण तुम्हाला देखील मी या ठिकाणी दंडवत घालायला आलो. खरं म्हणजे तुम्हाला दंडवत घालण्यासारखंच तुम्ही काम केलंय, एवढा वेळ कोणी थांबत नाही. आणि सिद्धाराम म्हेत्रे यांनी सांगितलं की आम्ही पैसे देऊन लोक आणले नाही. म्हेत्रेजी, ऐसे तैसे लोक पैसे देऊन आणतात लोक, पण तुमचे काम म्हणजे रोख बाय ठोक. आणि मला देखील अशीच लोक आवडतात. आता येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, नगरपंचायती यामध्ये देखील आपल्याला भगवा फडकवायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, आणि म्हणून हे आपल्याला, ही आपली भूमिका, हे आपल्याला अभियान राबवायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो की तुमच्यावर असलेलं प्रेम हे इथे आता इथं पाहायला मिळतं. हे तुमच्यावर असलेलं प्रेम आहे, तुमच्यावर असलेलं प्रेम आहे, हे राम लक्ष्मणची जोडी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री आहे आता, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, कार्यकर्त्याला वाढवलं पाहिजे, कार्यकर्त्याच्या अडचणी संकटात धावून गेलं पाहिजे, हे आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून हे राज्य समृद्ध करण्यासाठी आपल्या मागे श्री स्वामी समर्थ आहेत. आणि या ठिकाणी मगाशी सिद्धरामजीने जी कामं सांगितलेली आहेत, मी आपल्याला एवढंच सांगतो, विकास कामं आपला महायुतीचा अजेंडाच आहे. विकास, विकास आणि विकास. आणि म्हणून या आपल्या विकासाच्या कामामध्ये हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील हा शब्द आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून मी आज शुभेच्छा देतो. पुन्हा जेव्हा मला बोलवाल तेव्हा वेळेच्या पूर्वी अगोदर या ठिकाणी एकनाथ शिंदे येईल हा शब्द आपल्याला देतो.